बॉलिवूड अभिनेता डिनो मोरिया एकेकाळचा बॉलिवूड अभिनेता आणि आज एक संशयित घोटाळेबाज. मुंबईच्या मिठी नदी घोटाळ्यात आता त्याचं नाव समोर आलंय आणि त्याच्याभोवती ईडी आणि ईओडब्ल्यूच्या चौकशीचा फास आवळला जातोय. पण हा केवळ आर्थिक गैरव्यवहार नाही, या प्रकरणामागे दडले राजकारण, बॉलिवूड आणि काळ्या पैशांचा गुंता. डिनोच्या घरावर ईडीची छापेमारी, त्याचे आदित्य ठाकरेशी संबंध आणि बॉलिवूडमधील अनेक जुने वाद आता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आले. चला पाहूया हा संपूर्ण घोटाळा कसा उलगडला आणि डिनो मोरिया या चमकत्या चेहऱ्याच्या मागचं खरं वास्तव काय आहे. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. बॉलिवूड अभिनेता डिनो मोरिया पुन्हा एकदा चर्चेत आलाय. त्याच्यावर मिठी नदी घोटाळ्याचा आरोप आहे. सहा जून रोजी अंमलबजावणी संचालनालयानं डिनो मोरियाच्या मुंबईतील घरासह पंधरा ठिकाणी छापे टाकले आणि आता त्याला चौकशीसाठी बोलावण्यात आलंय. मिठी नदी ही मुंबईची सतरा किमी लांबीची नदी आहे, जी पवई आणि विहार तलावांपासून सुरू होते आणि अरबी समुद्राला जाऊन मिळते. दोन हजार पाचमध्ये मुंबईत भयानक पूर आला होता, ज्यामध्ये एक हजाराहून अधिक लोकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर या नदीच्या स्वच्छतेचं काम सुरू झालं आणि दरवर्षी मुंबई शहराची महानगरपालिका यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करते. परंतु अलीकडच्याच एका तपासात स्वच्छतेच्या नावाखाली पासष्ट कोटी चौपन्न लाख रुपयांचा घोटाळा झाल्याचे उघड झाले. नदी स्वच्छ करण्यासाठी कोची येथील company Makeup Technical Services Private लिमिटेडकडून जास्त किमतीत स्लश पुशर आणि ड्रेसिंग मशीन भाड्याने घेतल्याचा आरोप आहे. या मशीनचा वापर अजिबात केला जात नव्हता किंवा त्या खूपच कमी वापरल्या जात होत्या. कंत्राटदारांनी बनवलेली बिलं आणि गाळाऐवजी त्यांनी खाजगी बांधकाम व्यावसायिकांचा कचरा उचलून ट्रकमध्ये भरला. गाळ दाखवून बी एम सीकडून पैसे वसूल केले गेले आणि या फसवणुकीमुळे बी एम सीचे मोठे नुकसान झाले. या घोटाळ्याचा तपास मे दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने सुरू केला. ई ओ डब्ल्यूने बी एम सीचे तीन अधिकारी, पाच कंत्राटदार, दोन कंपनी प्रतिनिधी आणि तीन मध्यस्थांसह तेरा जणांविरुद्ध एफ आय आर दाखल केला. मुख्य आरोपींमध्ये वडेर इंडिया एल एल पीचे संचालक केतन कदम आणि वर्गो स्पेशालिटीज प्रायव्हेट लिमिटेडशी संबंधित जय जोशी यांचा समावेश आहे. बी एम सीच्या स्टॉर्म वॉटर ड्रेनेज विभाग आणि मेटप्रॉप कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून हे गैरकृत्य केल्याचा आरोप दोघांवर आहे. चौकशी दरम्यान कॉल रेकॉर्ड आणि आर्थिक व्यवहारांच्या छाननी दरम्यान डिनो मोरिया आणि त्याचा भाऊ सँटिनो मोरिया यांची नावेही समोर आलेत. ई ओ डब्ल्यूने डिनोची दोनदा चौकशी केली, जी सुमारे आठ तास चालली आणि डिनोनं दावा केला की केतन कदमनं त्याला मैत्रीपूर्ण कर्ज म्हणून पैसे दिले होते, जे नंतर त्याची कंपनी युबीओ राईट्सला हस्तांतरित केले गेले. परंतु ई ओ डब्ल्यूला संशय आहे की हा व्यवहार घोटाळ्याशी संबंधित असू शकतो. ईडीने मुंबई आणि कोचीमधील पंधराहून अधिक ठिकाणी छापे टाकले. बी एम सी सहाय्यक अभियंता प्रशांत रामगुडे आणि अनेक कंत्राटदारांची कार्यालये समाविष्ट होती. डिनोच्या घरावर चौदा तासांच्या झडतीदरम्यान अनेक आर्थिक कागदपत्रे सापडलीत. अनेक डिजिटल उपकरणं जप्त करण्यात आलेत. आज जेव्हा ईडीने डिनोला समन्स बजावले आणि पुढच्या आठवड्यात चौकशीसाठी बोलावले, तेव्हा हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आले. ईडी आता घोटाळ्याचा पैसा कुठे गेला आणि डिनोची कोणतीही कंपनी या प्रकल्पाशी संबंधित होती का याचा तपास करते. ईओडब्ल्यूने केतन कदमचे काही कॉल रेकॉर्ड तपासले तेव्हा डिनो मोरियाचे नाव समोर आले. यातून डिनो आणि त्याचा भाऊ सँटिनो यांच्याशी झालेल्या अनेक संभाषणांचा खुलासा झाला. डिनो म्हणाला की तो आणि केतन वीस ते पंचवीस वर्षाचे मित्र आहेत आणि त्यांच्यातील व्यवहार खाजगी होता. परंतु ईओडब्ल्यू आणि ईडीला संशय आहे की हा व्यवहार घोटाळ्याच्या पैशाशी संबंधित असू शकतो. याशिवाय आदित्य ठाकरेंशी डिनोची जवळीक देखील या प्रकरणाचा चर्चेचा विषय आहे. शिवसेना नेते संजय निरुपम यांनी दावा केला आहे की डिनो आणि आदित्यची मैत्री या घोटाळ्यात सहभागी होण्याचे कारण असू शकते. या घोटाळ्यामुळे मुंबईत राजकीय वादळ निर्माण झाले. उद्धव गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लक्ष्य केले आहे आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कारवाई करावी असे म्हटलंय. त्याचवेळी उद्धव ठाकरे यांच्या सरकारच्या काळात झालेल्या या घोटाळ्यावर भाजपा आमदार रवी राणा यांनी प्रश्न उपस्थित केले. या प्रकरणात डिनो यांनी अद्याप कोणतेही अधिकृत विधान केलेले नाही. डिनोचे नाव यापूर्वी वादात अडकले, परंतु यावेळी ईडीच्या चौकशीतून सुटणे कठीण दिसते. डिनो मोरियाचा प्रवास मॉडेलिंगपासून सुरू झाला. बॉलिवूडमध्ये अनेक चढउतार आले, पण त्याच्या कारकिर्दीसोबतच वादही त्याच्या मागे लागले. दोन हजार आठचा करचुकवेगिरीचा खटला, आयकर विभागानं त्याच्या कंपनी क्लॉकवाईज फिल्म्सची चौकशी केली तेव्हा डिनोचे नाव चर्चेत आले. तथापि हे प्रकरण फार मोठे झाले नाही. यानंतर दोन हजार अकरामध्ये मुंबईत पोलिसांनी एका हाय प्रोफाईल ड्रग्ज पार्टीवर छापा टाकला तेव्हा डिनोचे नाव चर्चेत आले. त्या पार्टीत काही लोकांना ड्रग्ज पकडण्यात आलेल्या कार्यक्रमात डिनो उपस्थित होता. डिनोने हे आरोप फेटाळून लावले आणि तो फक्त एका पार्टीला गेला होता असं त्याने सांगितलं. या प्रकरणात कोणतेही ठोस पुरावे नसल्याने तो सही सलामत सुटला. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये दिशा सालियन प्रकरणाशी त्याचे संबंध समोर आले. सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर दिशा सालियन यांच्या मृत्यू प्रकरणात काही लोकांनी त्याला आणि आदित्य ठाकरे यांना जोडून प्रश्न उपस्थित करण्यास सुरुवात केली. तेव्हा डिनोचे नाव चर्चेत येऊ लागले. या सर्व वादांवरून हे स्पष्ट होते की डिनोचे नाव यापूर्वी अनेकदा चर्चेत आले, परंतु यावेळी मिठी नदी घोटाळा त्याच्यासाठी आत्तापर्यंत सर्वात मोठा कायदेशीर खटला ठरू शकतो. त्यानंतर मिठी नदी स्वच्छ करण्यासाठी मोठे कंत्राट देण्यात आले होते. dino morea त्याचा भाग होता का? त्याच्या कोणत्याही कंपनीला पैसे हस्तांतरित केले होते का? डिनो मोरियाची अशी दुसरी बाजू आहे का जी लोकांना दिसली नाही आणि या चौकशीनंतर ती उघड होईल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.